पुराण, अंगिरा स्मृती आणि बृहत पराशर स्मृती या चार ग्रंथामध्ये आपल्या शारीरिक चेष्टा कोणत्या कराव्या आणि कोणत्या करू नये या पद्धतीचं वर्णन आलेलं आहे. तर पायाने पाय धुवू नये, पायाने पाय घासू नये, काशाच्या भांड्यामध्ये पाय धुवू नये, काशाचं भांड त्याच्यामध्ये पाय धुवू नये, दात खाऊ नये, असेच लोकांना दात खाण्याची सवय असते, दात खाऊ नये, डोकं, हात, पाय असं उगीच असं हलवू नये. कुठे बाजेवर बसला, कॉटवर बसला की लोक पाय हलवतात, तसं हलवू नये. त्याचप्रमाणे पायावर पाय ठेवू नये, पायाला आढी मारून बसू नये. त्याचप्रमाणे पायाने पाय दाबू नये. आणि याही पेक्षा महत्वाच्या आठ गोष्टी मी तुम्हाला सांगतोय की ज्या मनुष्याने अजिबात करू नये. कशा करू नये? संडासला बसण्याची जी अवस्था असते, मनुष्य ज्या पद्धतीने संडासला बसतो, दोन्ही तळपाय खाली ठेवतो आणि गुडघे वर करतो, अशा पद्धतीची बसण्याची जी पद्धत आहे अशा पद्धतीने बसून स्नान करू नये, दान देऊ नये, तशा पद्धतीने बसून जप करू नये, होम करू नये, भोजन करू नये, देवपूजा करू नये, स्वाध्याय करू नये आणि पितृतर्पण सुद्धा अशा पद्धतीने बसून करू नये.